सियावर रामचंद्र की जय. रामचंद्रांच्या समोर एकच विषय आहे, Sita. त्यांची प्राणवल्लभा कशी भेटेल, किती लवकर तिला पुन्हा भेटता येऊ शकेल, एवढाच एक विचार रामचंद्रांच्या मनामध्ये आहे. रामचंद्रांच्या मनातली ही अगतिकता एवढी आहे की पावसाचे दोन चार महिने सुद्धा त्यांना सीतेचा वियोग सहन करता येत नाहीये. भलेही जगाचा नियम म्हणून ते आपली नैमित्तिक कर्म करत असतील, म्हणजे मग सुग्रीवाला मदत करणे, वालीला मारणे, त्याच्या तारेचं सांत्वन करणे, अंगदाला युवराज करणे, आणि मग या सगळ्यानंतर लक्ष्मणाच्या सोबत त्या किष्किंधा नगरीच्या जवळच्या पर्वतावर निवास करून राहणे. जगाच्या लेखी रामचंद्रांची नैमित्तिक कर्म चालू आहेत, पण रामचंद्रांच्या मनामध्ये सीतेच्या विषयीचा वियोग, दुःख प्रचंड आहे. आता रामचंद्र दाखवत नाही आहेत, पण दुःख प्रचंड आहे. ही अस्वस्थता रामचंद्रांच्या मनातील जाणवते, अनुभवता येऊ शकते असा एक वीर म्हणजे Lakshman. या सगळ्या वनवासाच्या संपूर्ण काळात रामचंद्रांच्या मनाची अस्वस्थता कुणाला कळत असेल तर ती लक्ष्मणाला. मागच्या भागामध्ये आपण Lakshman चिडल्याचं बघितलंय. का चिडला असावा? म्हणजे उगाच उशीर लावलाय, सुग्रीव काहीच करत नाहीये म्हणून चिडलाय का? नाही. रामचंद्रांची अस्वस्थता, मनाची भावविकल अवस्था लक्ष्मणाला जाणवत होती. आपले ज्येष्ठ बंधू अगदीच विवळतायत, पण त्यांना सांगता येत नाहीये आणि त्यांच्या या भावनेचा आदर सुग्रीवाच्याकडून होत नाहीये. लक्ष्मणाला ती अगतिकता लक्षात येते आणि सुग्रीव हालचाल करत नाही याचा राग येतोय, तो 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 चिडतोय. Lakshman स्वतःवर वार झाल्यावर कमी चिडतो, स्वतःला त्रास झाला की कमी चिडतो, तो रामचंद्रांना त्रास झाला की जास्त चिडतो, जास्त रागावतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं, राम लक्ष्मणाचं प्रेम काय म्हणतो ते याला म्हणतात, भावाचं प्रेम काय असतं ते हे. मला त्रास होतोय म्हणून नाही राग येत आहे, माझ्या ज्येष्ठ भावाला त्रास होतोय म्हणून राग येतोय. रामचंद्रांच्या एकूणच बंधुकुळाचं वैशिष्ट्य हे आहे. मी तुम्हाला मागच्या एका भागात म्हटलं ना की Ramayan ही कथा तीन बंधू समूहांची कथा आहे. एक बंधू समूह रामचंद्रांचा, दुसरा बंधू समूह सुग्रीवाचा आणि तिसरा बंधू समूह रावणाचा. या रामचंद्रांच्या बंधू समूहाची स्थिती काय बघा.
ते चिडतायत, ते रागावतायत, ते युद्धाला तयार होत आहेत. कधी? आपल्या बंधूला त्रास झाला म्हणून. भरत राज्यात परत येतोय, पिता गेल्याची बातमी कळतीये, पिता बंधूच्या म्हणजे रामाच्या वियोगाने गेलाय हे कळतंय, आपल्या आईने आपल्या मोठ्या भावाला वनवासाला पाठवलंय हे कळतंय, आणि भरत चिडतोय. मुळात ज्याचं राज्य आहे त्याला मिळायला हवं, ते मला मिळावं म्हणून माझ्या आईने काय केलं याचा राग भरताला येतोय. तो आपल्या आईला कुल कुल कुलकलंकिनी म्हणतोय. सोपं नाही आहे. कुलकलंकिनी म्हणतोय, आपल्या सख्या आईला तो कलंकिनी म्हणतोय. तो आईवर रागावून या सगळ्या राज्याचा त्याग करून रामाला आणायला निघतोय. बस, बाकी काही नाही, मला रामाला आणायचं आहे. काय प्रेम आहे बघा भावावरचं. या बंधू समूहाची कथा हीच हेच तुम्हाला दाखवते. लक्ष्मणाला राग का आला त्याचं कारण तुम्हाला कळेल. बरं, भरत सैन्य घेऊन येतो आहे हे लक्ष्मणाला कळत आहे. तो भरतावर प्रचंड रागावतोय. गीत Ramayan आत तो उल्लेख आहे ना, तसा Ramayan आमध्ये उल्लेख आहे, पण गीत Ramayan आमध्ये तो उल्लेख आहे. आश्रया गुहेकडे जानकी सपाठवा, राम काय जन्मल्या सोसन्यास आपदा. मी येऊ दे भरताला म्हणाला, दाखवतो कैकईस पाहू दे छिन्न पुत्र छिन्न पुत्र छिन्न देह पुत्र तिचा बघू दे, छिन्न विछिन्न झालेला पुत्राचा देह बघू दे असं तो म्हणतो. रौरवास पाठवतो एकेकाला असं म्हणतो तो. का म्हणतो? भरतावर राग काढतोय, पण का? रामाला त्रास होतोय म्हणून. उगीच नाही हा, रामाला त्रास होतोय म्हणून तो भरतावर राग काढतोय. राम काय जन्मल्या सोसन्यास आपदा. बघा किती भावाविषयीच प्रचंड प्रेम लक्ष्मणाच्या मनामध्ये आहे, भरताच्या मनामध्ये आहे, शत्रुघ्नाच्या मनामध्ये आहे आणि रामचंद्राच्या मनामध्ये सुद्धा आहे. आपल्या भावाला पराभूत करण्यासाठी दुसरा भाऊ तयार आहे हे लक्षात आल्यावर रामचंद्र सांगतात, लक्ष्मणा किती रे घाई, माझा भरत असा नाहीच करू शकणार, बघ तू काय होईल ते, काय विश्वास आहे, तो कुठल्या कारणाने आलाय ते तरी बघ. भरतालाच राज्य बघायला सांगितलंय, भरत राज्य बघायला तयार नाहीये. भरताची माफी सुद्धा मागतोय Lakshman. एक वेळ आक्रमण करायचं म्हणतोय, माफी सुद्धा मागतोय वस्तुस्थिती कळल्यावर. आणि इथे आपला भाऊ सीतेच्या वियोगात कधी सुरुवात होणार शोध मोहीम याची वाट बघतो आहे. आणि हा सुग्रीव आपल्या राज्याच्या आनंदात मग्न आहे, असा कसा राहू शकतो हा? भावावरच्या अतीव प्रेमापोटी तो सुग्रीवावर संतापतोय. धनुष्याचा टणत्कार करून या सुग्रीवाला धडा शिकवतो म्हणतोय. इतकंच नाही, त्याच्या पुढचं तो बोललाय. तो म्हणाला, वाली ज्या वाटेनं गेलाय ना ती वाट अजून बंद झालेली नाहीये सुग्रीवा, त्याच वाटेवर तुला पाठवायची शक्ती माझ्यामध्ये आहे हे विसरू नकोस. वचन दिलंय, वचनाचं पालन करणं तुझं कर्तव्य होतं. राज्य मिळालंय म्हणून दारूच्या मदामध्ये मस्त होत आपल्या पत्नी समवेत क्रीडा करणारा तू विसरलास तुझ्या सगळ्या वचनांना. माझ्या भावाला त्रास झाला ना तर मी तुला त्रास देईन. बंधू समूहाची कथा काय बघा. ज्याच्या घरात इतकं बंधुप्रेम असतं ना त्याच्या घरात Ramayan होतं, आणि ज्याच्या घरात इतकं बंधुप्रेम नसतं ना त्याच्या घरात Mahabharat घडतं. सोपं. आपल्या घरात Ramayan घडवायचं आहे की Mahabharat हे आपल्या हातात आहे. त्यामुळं कथा वाचताना आणि ऐकताना काय असलं पाहिजे आपल्या आयुष्यात हे कळलं पाहिजे, तर कथा ऐकावी, तर कथा समजून घ्यावी. नाहीतर देवळात जाऊन वाती वळत वळत पोथ्या ऐकणाऱ्या अनेक बाया आहेत. रात्री झोप येत नाही म्हणून देवळात जाऊन कथा ऐकणारे अनेक पुरुष आहेत. त्याने घरातल्या वाती पूर्ण होतील, झोप लागेपर्यंत काहीतरी कानावर पडतं याची व्यवस्था होईल, पण आयुष्याचं Ramayan होत नाही हे लक्षात ठेवा. Ramayan राम आपल्या आयुष्यात आणायचा असेल ना तर आपल्याच परिवारातल्या माणसांचा विश्वास आपल्या मनामध्ये असला पाहिजे, प्रेम आपल्या मनामध्ये असलं पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. ज्याला हे कळतं ना त्याला त्याच्या आयुष्यात राम आणता येतो, आणि हा राम नाही आणता आला तर आयुष्यात राम उरत नाही, हेही लक्षात ठेवायचं. आमची अडचण काय आहे? चोरानं खाल्लं हरकत नाही, भावानं खाल्लं नाही पाहिजे, ही नियत आमच्यामध्ये आली. गावातली कोरडवाहू दोन एकर शेती, त्यावर दोन पोते गहू किंवा ज्वारी घेऊन भाऊ जगत असेल तर मला काहीच मिळत नाही म्हणून पंचवीस हजार रुपये एकर भाव मिळाला तर पन्नास हजार रुपयात विकून टाकून इथे शहरात घर घ्यायचंय तर त्याच्या डाऊन पेमेंटच्या दहा टक्के पैसे मिळतात. पाच लाखाचं डाऊन पेमेंट असतं, शेत विकून पन्नास हजार मिळतात. तरीही हे भावानी खाल्लं नाही पाहिजे म्हणून विकणारे आपल्या आयुष्याचा आपला संसार सुखाचा होईल अशी अपेक्षा करतात. कसं करता येईल? तुमचा संसार नाही उभा राहणार, तुमची लंका होणार आहे, लक्षात ठेवा. संसार नाही उभा राहणार, लंका होणार आहे. तुमच्या आयुष्याची, तुमच्या घराची अयोध्या व्हायची असेल ना तर भावानच खाल्लं पाहिजे. भाऊ खातोय, दुसरा कोणी नाही खात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. Lakshman आचं चरित्र तुम्हाला आम्हाला हीच शिकवण देतं. सियावर रामचंद्र की जय.